आज सकाळी सकाळी आमच्या पतिदेवने खूप मोठं कांड केलेलं होतं, कारण आता तुम्हाला माहिती आहे रोज सकाळी पाणी मारण्यासाठी मी येते, कारण भिंतीला आडवं येतो पाईप, सो इकडून तिकडं पाणी खूप वेस्ट जाते आणि आम्ही डेली पाणी विकत आणतो, त्याच्यामुळं पाण्याचा वेस्ट होऊ नये म्हणून तसं करतो. आणि इकडं आमच्या पतिदेवाने आमची पाणबुडी मोटर आहे जी की हौदामध्ये टाकलेली आणि ते ना पाईप असा खाली ठेवून दिला का लगेच पूर्ण पाणी ॲटोमॅटिकच त्याच्यातून निघतं, मोटर चालू नसली तरी. पाईप वरी अडकून ठेवावं लागतो, दुमडून गाठ मारून तरच पाणी राहतं. तर यांनी रात्री पाणी मारलं आणि तसंच पाईप खाली टाकून दिला आणि सगळं पाणी रिकामा हौद म्हणजे 500 रुपयाचं पाणी खड्ड्यामध्ये गेलं. त्याच्यानंतर मग पाणी कुठून मारणार, बोरचं काय एक दोन भिंती झाल्या तेवढ्या मारल्या आणि गेलोत मग आम्ही घरी. घरी गेलोत, फ्रेश वगैरे झालोत. आम्हाला जायचं होतं थोडं बाहेर, म्हणजे मम्मीला जायचं होतं, त्याच्यामुळं आम्हाला पटकन जायचं होतं. प्रमोशनचे 3-4 प्रमोशनचे व्हिडिओ पेंडिंग होते जवळपास 1-2 आठवड्यापासून, कारण चव्हाण साहेबाची तब्येत थोडी बरोबर नाही, त्यांची पाठ दुखते, त्याच्यामुळं व्हिडिओ काढायलाच गेलो नव्हतो आम्ही शेतामध्ये. तर आज गेलो आम्ही तिकडं. जाताना आमचं जो ठोंब्या आहे त्याच्यासाठी आम्ही दूध घेऊन गेलो होतो. तर इकडं बघू शकता, इकडं ठोंब्या बसलेला होता. तर त्याला दूध चव्हाण साहेबांनी आणलं होतं, त्यांनीच लक्ष केलं, माझ्या लक्षातच नव्हतं. त्यांचा खूप जीव आहे याच्यावरती आणि खूप मस्त पिल्लू हे. त्याला ना पिसा होत्या, कारण ते असंच होतं म्हणजे नाही का कोणाचं पाळलेल्या कुत्रीचं नव्हतं, असंच रोडने खायचं त्याची मम्मी वगैरे. तर तिथून आम्ही आणलं होतं. त्याला खूप पिसा होत्या, मग आम्ही औषधाची तसली साबण आणली, 2-3 वेळेस लावली, मग आता त्याच्या पिसा थोड्या कमी झाल्यात आहे. तर इकडं ते मस्त एकटंच खेळतं राहतं. आमचं पहिलं कुत्रं ना मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे बिबट्याने खाल्लं, तर इकडं त्याला मस्तपैकी दूध ठेवलं आणि शिव पण त्याच्यासोबत खेळत होता. लेकरं खूप छान खेळतात त्याच्यासोबत. तर म्हणजे मम्मीची म्हैस आटलेली आहे, मम्मीला सध्या दूध नाही आहे, भाऊ देतो, पण आमचं उरलेलं होतं दूध थोडं म्हणून मी घेऊन आले, कारण आमचं पण कोणीच नाही, म्हणजे हे पण खात नाही, शिव पण खात नाही आणि ते उगाच म्हणजे असंच दूध जाते लावायचं म्हणून लावले शिवला कधीतरी भाजी पोळीसोबत म्हणजे चुरून खाईन म्हणून. तर इकडे शिव पण खुश झाला होता, त्याला पण आज आंघोळ करून आणलं होतं, कारण त्याचं पण व्हिडिओचं शूट होतं. ॲक्च्युली आम्हाला ना एक गाण्याचं सॉन्गचं प्रमोशन होतं, त्याच्यामध्ये तो होता आणि तो एवढा डेंजर आहे, त्याच्यामध्ये त्याचे लाड करायचे होते आणि ते लाड करायला गेलं का ते डायरेक्ट हाणायलाच सुरू करतंय. एवढं हसलोत ना आम्ही. मी तुम्हाला त्याच्या क्लिप छोट्या छोट्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. खूप डेंजर त्याने केलं, इकडं बघू शकता. म्हणजे इथं असं होतं ना, शिवला असं उचलून वरी घेऊन असं गोल फिरवायचं होतं, तर चव्हाण साहेब ते कॅमेऱ्याच्या बाजूला पळत होता. आता इकडं ते त्याच्याकडे इकडं बघा पळत पळत गेला, तर मिठीत जायचं तर तो पलीकडं पळतोय. हे बळच उचलायला गेले त्याला, तो खाली झेपा मारतोय, त्यांना उचलानाच गेला. तर ते म्हणजे त्याला वरी घेऊन असं गोल फिरवायचं होतं, तो काही वरी जातच नव्हता, नुसता धरून खाली हे करायचा. तर ते म्हणत होते घे घे आता वरी आलाय कसं तरी. तर हे शो छोटं ॲड केलं मी तुम्हाला ते सॉन्ग पण, तेव्हा कसा ढकलीतोय त्यांना आणि कसा खाली गेला. अशा प्रकारे झाली आमची.